आता माझ्यापाशी इथं तीन शिळ्या चपात्या आहेत. आता ह्या चपात्याला काय करायचं, आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे एक मोठी वाटी घ्यायची आणि ह्या चपात्या आहेत ना त्या अशा ह्याचं आपण बारीक बारीक असं ह्याचं तुकडं करून घेणार आहोत. तर ह्याचं सर्व आपण चपात्याचं असं बारीक तुकडे करून घ्यायचं. तुमच्याकडे दोन असो किंवा तीन असो, असे जास्त असल्या तरी पण असंच तुकडे करून घ्यायचं त्या चपातीचं. तर आज खूप छान असा शिळ्या चपातीपासून नाश्ता बनणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि नवीन पद्धतीनं बनणार आहे बरं का, आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. तर ही रेसिपी खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग चालू करूया आपण रेसिपीला. तर इथे बघू शकता आपण सर्व चपातीचं असं तुकडं करून घेतलेलं आहे. तर आता इथं काय करायचं, असं एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हे चपातीचं तुकडं केलेलं आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं. तर सर्व चपातीचं असं तुकडं टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता ह्या दही ह्या चपातीच्या तुकड्यामध्ये टाकून घ्यायचं. तर सगळं एकदम नाही, थोडंसं असं टाकून घ्यायचं आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, कारण का आपलं हे पेस्ट करून घ्यायचे म्हणून थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. तर ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर आता या वाटीमध्ये आपण जे चपातीची पेस्ट करून घेतली होती ना तुकड्यांची, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व अशी टाकून घ्यायची. आणि जर समजा तुमचं जर मोठाड वाटायला लागलं ना, जर बारीक होत नसलं ना तर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे पटकन असं बारीक होतं. तर सर्व आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी भांड्यामध्ये सर्व पेस्ट केलेली टाकून घेतली आहे. तर इथे मी सर्व असं दही नाही वापरलेलं बरं का, थोडंसं याच्यामधलं राहिलेलं आहे. तुम्हाला जर जास्त लागलं तर टाकू पण शकता. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. इथं मी एक कांदा घेतलेला होता, तो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. एक ढोबळी मिरची घेतली होती, तिला पण असं मी बारीक कट करून घेतलेला आहे, ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक अशा चिरून घेतलेले, ती पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि एक गाजर घेतलं होतं, त्याची साल काढली आणि त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आणि तिखट तुमच्या सोयीनुसार, जर तुम्हाला आणखी ह्याच्यामध्ये तिखट लागलं तर तुम्ही टाकू शकता. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता आपण सर्व असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, इथे बारीक रवा घेतलेला आहे. जेवढा आपण दही घेतलं होतं ना तेवढा रवा घ्यायचा. तर इथे मी आता थोडासा टाकून घेत आहे. तर जास्त एकदम मी टाकत नाही, थोडं थोडं करूनच टाकते. तर बघा इथं मी अर्धी वाटीला असा रवा टाकून घेतलेला आहे, बाकीचा असाच ठेवून घेणार आहे. आणि सर्व असं हे मिक्स करून घ्यायचं.
तर इथे बघू शकता मी रवा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. तर समजा तुमच्या जर जास्त चपात्या असल्या ना तर थोडासा रवा जास्त टाकला तरी पण चालतो. तर इथे मी अर्धी वाटीच रवा टाकलेला आहे बरं का, कारण का मी तीन चपात्याच टाकलेले म्हणून मला इथं अर्धी वाटी रवा बरोबर झालेला आहे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अजून मी एकदम असं पाणी ओतलेलं नाही, थोडं थोडं करूनच पाणी ओतणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर बघा जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मध्यम असं मी केलेलं आहे. समजा जर जरा जास्त पातळ जर झालं तर ह्याच्यामध्ये थोडासा रवा टाकून घ्यायचा, म्हणजे घट्ट होतं. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा टाकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा मी सोडा घेतलेला आहे, ते ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. इथे इनो टाकला तरी पण चालतो. थोडंसं पाणी ओतून घ्यायचं सोड्यावरती आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला दोन तीन मिनिटं असंच ठेवून द्यायचं भिजण्यासाठी. तर इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला गरम पण झालेला आहे. आता त्यामध्ये आपण इथे तेल टाकून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि असं पसरून घ्यायचं व्यवस्थित असं. इथे पॅनच्या ऐवजी कढईचा पण वापर करू शकतो. तर या व्यवस्थित असं पसरून घ्यायचं तेल आणि तेल थोडंसं आणखी गरम करून घ्यायचं. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण इथे मी जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे आणि धनं थोडंसं टिचून घेतलेलं आहे. तर ते याच्यामध्ये थोडं थोडं करून असं टाकून घ्यायचं. तर इथे जिरं पण टाकले, धनं पण टाकणार आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने ते पण ह्याच्यामध्ये असे टाकून घ्यायची आणि पांढरे तीळ पण असे व्यवस्थित टाकून घ्यायचे. आणि ते टाकल्यानंतर हे आपण मिश्रण जे तयार केलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर असं पळीभर मिश्रण घ्यायचं आणि ह्याच्यावरती असं व्यवस्थित सोडून द्यायचं आणि वरती आणखी थोडी घ्यायचं आणि हलक्या हाताने असं सोडायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवर त्याला छान असं भाजून द्यायचं. थोडंसं ह्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे पटकन असं वाफलून निघतं. तर मध्यम गॅसवरती छान असं वाफलून घ्यायचं याच्यासाठी. तर आता मी त्या झाकण काढून घेत आहे. तर बघत आहे छान असं वाफललंय का. तर इथे बघू शकता मस्त आपलं वाफरलेलं आहे. तर हाताला पण असं चिटकत नाही, म्हणजे छान असं वाफरलेलं आहे. तर इथे मला पाच सहा मिनिटं झालेली आहेत खालची साईड वाफलून घ्यायसाठी. तर आता बघा छान पलटी पण व्हायला लागली आहे. तर आता मी पलटी करून घेते. तर बघा मस्त असं हे छान पलटी झालेलं आहे. तर अशाच खालची साईड पण अशाच पद्धतीने मी भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकता मी खालची साईड पण अशी पलटी करून घेते. तर बघा किती छान अशी भाजलेली आहे. तर दोन्ही साईडने छान असं मी हे भाजून घेतलेलं आहे. तर हाय ना कमी तेलामध्ये मस्त तयार होतोय नाश्ता. तर बाकीचं पण अशाच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत.
नाही तर मजेदार शिळ्या चपातीपासून नाश्ता मस्त झालेला आहे ना, तर खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर तुमच्या घरात पण शिळ्या चपाती असल्या ना तर अशाच पद्धतीचा नाश्ता करा बरं का. तर मी इथं तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा मस्त असं झालेलं आहे ना. हे असं पण खाऊ शकता किंवा शेजवानी चटणी बरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.